नंदिनी नगर आहे आणि त्या नगरमध्ये ही घटना घडलेली आहे. वाशिममध्ये असं झालं, एक व्यक्ती खूप दारू पिला. याला दारूचं व्यसन आणि दारूचं व्यसन असल्यामुळं दारू पिला आणि याला समजलंच नाही की बायको कोण आणि शेजारची बायको कोण. याला वाटलं हे घर आपलंच. मग जसा हा त्या दुसऱ्या घरी गेला, मरणाचा बदाडला, मरणाचा याने मार खाल्ला. मग आता का बरं खाल्ला, कसा खाल्ला? यानं बायको म्हणून एका स्त्रीचा हात पकडला, याला ती बायको म्हणून समजलीच नाही. तर चला कहाणी काय आहे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन प्रकरण ऐकण्यासाठी. ही घटना वाशिममध्ये घडलेली आहे, नंदिनी कॉलनी म्हणून. त्या कॉलनीमध्ये एक दोन घर म्हणजे सारखेच होते. एक कॉलनी होती ती आणि त्या कॉलनीमध्ये जी चाळी होती त्या चाळीमध्ये जे बिल्डरनं घरं केलेले होते ते जवळपास सारखेच घर होते आणि त्या घरामध्ये हे जे लोक हे राहायचे, ही मंडळी राहायची. एक दिवस असं झालं की या व्यक्तीनं दारू पिली. दारू पिल्याच्या नंतर हा घरी आला. घरी आल्याच्या नंतर मग याला समजलंच नाही की आपलं घर. याची नेहमी आदतच, संध्याकाळचे टाइम झाला की हा दारू प्यायचा. दारू पिला की बरोबर घरी यायचा. घरी पण असं शांत येत नसे, बडबड बडबड करतच यायचा. म्हणजे त्याच्या मनात, दारू पिलेला व्यक्ती तुम्हाला माहीतच आहे, त्याच्या मनामध्ये एखादी गोष्ट भरली, अर्थात म्हणजे मी लोकांच्या वागण्याच्या किंवा त्यांच्या दारू पिण्याच्या हावभावावरून तुम्हाला सांगतोय की एखादा व्यक्ती दारू पिला तर तो कसा मनाला बडबड करत असतो. त्याच्या जर एखादी मनात गोष्ट भरली की तो तेच विषय घेतो आणि जोपर्यंत नशा आहे तोपर्यंत त्याच विषयावर त्याचं चिंतन चालू असतं आणि त्याच्यावरच तो बडबड करत असतो. दारू पिल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीला असं चांगलं कधीच सुचत नाही, त्याला सगळं वाईटच सुचतं, त्याच्या तोंडामध्ये शिवाच राहतात. तो दारू पिलेला व्यक्ती असा कधीच म्हणत नाही की हे चांगलं का ते. फक्त एखाद्या वेळेस तो घरी आला तर एखाद्या वेळेस म्हणतो, बायकोचं दाटूनच त्या दारूच्या नशेमध्ये करतो, तू खूप चांगली, तू खूप भारी. आणि त्याची जी मुलं बाळ असेल त्यांना थोडं गोंजारतो, म्हणजे त्यांच्या डोक्यावरून वगैरे हात फिरवतो. पण हे सर्व दारूच्या नशेत काय असतं, काही नसतं. जेव्हा त्याची दारू उतरती तेव्हा तो वेगळाच नशात होऊन जातो नंतर. मग एक दिवस असं झालं, आता याला सवच, हा दारू पिला की घरी यायचा आणि घरी आल्याच्या नंतर याच्या पत्नीला तो लाडवायचा की तू खूप चांगली आहे, खूप खूप असं आहे तसं आहे. हा पत्नीसोबत बोलायचा. मग एक दिवस असं झालं की हा दारू पिला. दारू पिल्याच्या नंतर याला समजलंच नाही की आपलं घर कोणतं आहे.
मग घर कोणतं आहे? तर हा डायरेक्ट काय करू लागला, शेजारचं घर. जसा तिथे आला हा डायरेक्ट घरात घुसला. घरात घुसल्याच्या नंतर यानं जेमतेम बघायचं ना की खरंच समोर कोण आहे. एक पत्नी समोर अशी काम करत होती. आता घर सर्व सारखी, बिल्डरनं घर सर्व सारखीच बनवले होते. तिथे किचन रूम वगैरे सगळं सारखंच होतं. सगळं सारखं असल्यामुळं याला काही समजलं नाही. मग यानं काय केलं, बरोबर हा जसा ना किचन रूममध्ये एक महिला आणि एक महिला जी मेथीची भाजी वगैरे कुडत होती, म्हणजे मेथीची भाजी व्यवस्थित करत होती, ती कुडत होती. आणि दुसरी महिला म्हणजे तर तिनं ड्रेस वगैरे घातलेला होता आणि ड्रेस घालून म्हणजे नवीनच लग्न झालेलं होतं. आता याला वाटलं की माझी पत्नी कधी ड्रेस घालत नाहीये, पण आता नवीन नवीन ड्रेस घातलाय म्हणून याला पण असं वाटलं की ठीक आहे बाबा, नवीन ड्रेस घातला. याला वाटलं आता आपण जाऊ. याने काय केलं, लगेच गेला आणि गेल्याच्या नंतर ती किचनमध्ये भाजी तर चिरतच होती, तर भाजी म्हणजे बनवत होती. तर बनवताना हा जसा मागून गेला आणि त्या महिलेतलं लगेच यानं पक्की आवळलं. आवळल्याच्या नंतर हा फुल खूप नशेत होता. एकदम असं काय झालंय हे काही समजलंच नाही. जसं मग या जी नवरी मुलगी नवीनच लग्न झालेलं, या मुलीनं मुलीच्या सासूनं बघितलं की हा कस काय घरात आलाय, काय आलाय. जसा हिने काळी घेतली आणि या पुरुषाला टपकावलं. टपकवल्याच्या नंतर मग नंतर याची दारूच उतरून गेली की असं काय झालं. तर अर्थात या व्हिडिओतून मला हेच सांगायचं, अशा कुठेतरी घटना होतात की लोक दारूच्या नशेमध्ये काहीही करतात. तर सावधगिरी बाळगा हेच या व्हिडिओतून सांगायचं होतं. आणि असेच नवीन कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.